नेपाळचे राजकुमार दीपेंद्र यांनी आपले पिता राजा बिरेंद्र, आई महाराणी ऐश्वर्यासह राजपरिवारातील नऊ जणांची हत्या केली होती. त्यामध्ये चोवीस वर्षापेक्षा जास्त काळ लोटला होता. त्या षडयंत्रामध्ये आजही एक रहस्य आहे. याचं कारण नंतर दीपेंद्र यांनी स्वतःलाही गोळी झाडून घेतले. आजवर ते रहस्य उलगडलेच नाही. मात्र आज परत नेपाळमध्ये पुन्हा तरुणांनी भडका उठून रक्त सांडले असताना देखील त्या ज्वाळामध्ये कोणीही भाजलं आपलं राजकारण साधून घेते, त्याचे रहस्य राहणार आहे. या दोन्ही घटनांना परस्परांशी काहीही संबंध नाही, परंतु हे खरं आहे. स्वर्ग समान देखना प्रदेश आणि भोळे परंतु बहादूर अशा लोकांची मातृभूमी म्हणजे नेपाळ. पुन्हा बेडाक षडयंत्र शिकार झाला. यामध्ये के पी शर्मा यांच्या सरकारने समाज माध्यमावर बंदी घातली होती. त्यामुळे तरुण नाराज झाले. पहिल्या दिवशी झालेल्या निदर्शने त्यातून उद्भवली होती, परंतु दुसऱ्या दिवशी हत्यारबंद लोक रस्त्यावर उतरले होते. ज्या प्रकारे त्यांना संसद एकशे बारा वर्षांच्या जुना दरबार हॉल, राष्ट्रपतींचे भवन, पंतप्रधानांचा निवास, सर्वोच्च न्यायालय इमारतीला आग लावली, हा पूर्णपणे अनपेक्षित खेळ असा तरुणांच्या गर्दीत बढोतरी राहिला होता. हा गुन्हेगार मिसळला होता अशा शंका याला पुरेपूर वाव नाही. पुरेशिवाय कोणाचे नाव घेणं योग्य येणार नाही. हिंदू राष्ट्राच्या राजपरंपरेची त्यांची कत्तल केली होती. शक्ती कदाचित या घटनामागची असतील. मात्र दोनशे चाळीस म्हणजे दोनशे एकोणचाळीसच्या राजशाही वर्षानंतर समाप्त होऊन लोकशाहीचे पहाड झाले होते. तेव्हा नेपाळचे गरीब काही जनतेचे दिवस पाल पलटतील आशा निर्माण झाले होते. तेथे परिस्थिती एक मोठी कठीण झाली होती. दर दरवर्षी चार लाखाहून अधिक तरुण देशातील पलायन करत असतात. जो पैसा आपल्या देशामध्ये पाठवतात तो नेपाळच्या फक्त देशांतर्गत उत्पादनाच्या पंचवीस टक्के किमान पन्नास लाख नेपाळी ह्या जगातील सर्वात मोठ्या देशात पसरले होते. यामध्ये भारतामध्ये काम करणाऱ्या नेपाळचा आकडा समाविष्ट करणारा होता, कारण नेपाळमध्ये एका रोटोबेटेचे नाते होते. या दोन्ही देशांनी कधीही परस्परांचा भेदभाव केला नव्हता. भारताने नेपाळमध्ये लोकशाहीचे स्वागत केले होते. मात्र या खांद्यावर बसून चीनने तेथील लोकशाहीचे अपहरण केले, तेथे वास्तव्य केले होते. पंतप्रधानांच्या खुर्चीसाठी के पी शर्मा पुष्पकमल प्रचंड होते. मात्र बहादूर देउबा संगीत खुर्ची चालले होते. मात्र या सुंदर चीनी राजदूत हो यांनी आपल्या एका काही जाळ्यामध्ये ओढले होते. अन्य नेत्यांची संपत्ती, आरामदायी जीवन ते जगत होते. मुलांचे वैभव समाज माध्यमावरून ओसंडून वाहत होते. मात्र नेपाळच्या एकूण लोकसंख्येमध्ये पन्नास टक्के तरुण पंचवीस वर्षापेक्षा कमी वयाचे होते. त्यांचा संतप्त होणे स्वाभाविकच आहे, कारण समाज माध्यमावर बंदी घालण्या इतका भडका उडला. खेळ खेळणाऱ्याला संधी मिळाली. गुप्त कारवायांच्या माध्यमातून श्रीलंका, बांगलादेश सत्ता उलथवण्याचा जो काय खेळ होता तो सर्व खेळ तो शक्ती आणि नेपाळमध्ये खेळला गेला होता. मात्र मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कळेलच काय आपलं राजकारण कोण भाजून घेते. आपल्या बांगलादेशमध्ये स्वातंत्र्यामध्ये भारताचे मोठे नुकसान झाले होते. ज्या बांगलादेशाचे आपले नाते अतिशय चांगले होते ते पाकिस्तानाच्या मांडीवर जाऊन बसला होता. दोघेही अमेरिकेच्या मांडीवर राहून आश्चर्य वाटत आहे की भारताच्या गुप्तचर संस्थेमध्ये ते राहिले होते. मात्र पहलगामापर्यंत एका मागून एक इतक्या चौका झाला होत्या की त्यांचे आश्चर्य वाटावे अशा बांगलादेशमध्ये शिजत असलेले खिचडी ते चाहूल आपल्याला कसे लागले होते. मात्र नेपाळमध्ये चीन सरकता या सर्व गोष्टी आपल्याला पाहायला मिळाल्या होत्या. मात्र भारत आणि नेपाळ सीमेवर मशिदी मद्रसारख्या संख्या गेल्या काही पाच ते सात वर्षामध्ये वेगाने वाढत आहे. मशिदी आणि चर्चेच्या विरोधात नाही, पण प्रश्न हा पडतो की कारण हे सगळे काही सीमेवर असलेले चाललेले नेपाळ आणि नव्हे तर दुसरे देश करत आहेत, कारण शेजारी आग लावली जात आहे, जेणेकरून त्याच भारतही होरपळायला जात आहे. मात्र नेपाळच्या तरुणांना आपल्याला विश्वास द्यावा लागेल, कारण त्याला नेपाळच्या सर्व बहुमतांच्या पूर्णपणे आधार त्यांनी केलेला होता. मात्र तन मन धनाने त्यांच्या बरोबर आहोत, कारण नेपाळचे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश सुशीला कार्की आता हंगामी पंतप्रधान बनल्या होत्या, कारण आता हंगामी सरकार स्थापनेचे प्रयत्न सुरू होते या देशामध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशा काही व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.